आताच आपण श्री शंभूराजांचा चित्रपट बघितला आहे, आपलं रक्त खवळलंय आणि श्री शिवरायांचा आता जयंती उत्सव तर आपण साजरा केलाच, पण ना मित्रांनो, आता आपल्याकडे खरंच फक्त दोनच ऑप्शन आहेत. दोघांपैकी एकच आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे. पहिला ऑप्शन आहे हाच पुन्हा पहिले पाडे पंचावन्न, हाच थिल्लरपणा, नुसती मोठे डीजे लावणार, कोण किती घाणेरडे गाणे वाजवणार, कोण त्याच्यावर फक्त काही हा घाणेरड्या हालचाली करणार. आपल्याकडे खरा एक दुसरा उपाय आहे, जी खरी सेलिब्रेशन करण्याची, उत्सव साजरा करण्याची भारतीय आपली मराठी श्री शिवरायांची पद्धत आहे, ज्यामध्ये आपण मोठ्या मोठ्या गुढ्या पताके उभे कर उभारतो. सगळी आपली मंडळी राज शिवराय हे मावळे यांचं चरित्र उच्चारण करतो. चार पाच संताजी धनाजी नावं आपल्याला माहिती नाही आहेत. त्यासोबतच आपण आपल्यातले जी तरुण मंडळी ज्यांचे ही रक्त रक्तामध्ये ही जी एनर्जी आता सळसळते, याला एक योग्य डिरेक्शन कशी मिळेल याकरता वेगवेगळे मार्गदर्शनपर आपण कार्यक्रम करू शकतो, ज्यामध्ये आपल्यातले उद्योजक कसे घडतील, आपल्यातले विद्वान कसे घडतील, आपल्यातले संत कसे घडतील. तुम्हीच सांगा तुम्हाला कोणत्या पद्धतीने शिव श्री शिवरायांचं आणि श्री शंभूराजांचं सेलिब्रेशन करायला आवडेल. रामकृष्ण हरी.